शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो. हे बघा, आपण आता प्लॉट नंबर तीनचे कांदे काढायला लागलोय आज. आता अवकाळी पावसाची भीती गेली. हे बघा, असा माल आहे आता. असा दीड एकर कांदा आहे आपला हा. हे बघा, मस्त कांदा आहे हा पण, कलर पण छान आहे. आता हा कांदा काढतोय आपण, छान असा काढून त्याची पोळ घालणार आहे मुरण्यासाठी. आणि मग परत आपण याला एक पंधरा ते वीस दिवसांनी शेडमध्ये असं जाळीमध्ये ठेवणार आहे नंतर विक्रीसाठी. पण आपण पिकू शकतो, टिकू पण शकतो, पण विकू शकत नाही, कारण की आपल्या मालाला व्यापारी काही भाव देत नाहीत, कारण की आपल्या मालाचा भाव व्यापारी ठरवत असतात. आपल्याला ठरवण्याचा अधिकार नाही. शेतकऱ्याला पिकायचा आहे पण भाव ठरवण्याचा नाही आहे. बघा, असं एवढा छान कांदा आला आहे आता. अवकाळी पावसाचं वातावरणही गेलं आहे, आता मस्त ऊन पडलेलं आहे आणि आपल्याला लेबरही भरपूर भेटलं आहे. एक दोन दिवसात कांदा काढून होतोय सगळा. चला, तुम्हाला ब्लॅक कॅमेऱ्याने कांदा दाखवते.
कडीपर्यंत उठायचंय.
हे बघा, किती छान कांदा आहे. थोडी माती ती कांद्याला आहे ना.
हम्म.
हे बघा कांदे. बंद. हे बघा, एवढा छान कांदा आहे हा. आपण शेतकरी माल पिकू शकतो, टिकू पण शकतो, फक्त विकू शकत नाही, कारण की आपल्या शेतकऱ्याचा मालाला भाव व्यापारी ठरवत असते. बघा, बरोबर ना? किती छान माल आहे बघा. पण आपण याचा माल भा मालाचा भाव ठरू शकत नाही. काकू कांदे उपटेत कस काय काकू कांदा दाखा वरती करा अशा पा कशा सट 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 कांदे उपटतात.
लय भारी कांदा आहे. आणि गवतात जरा असला ना, गवत जरा असला तर लय भारी येतो. हा नाही ना.
खुरपायला येत होत्या बरं का, यांनी मुद्दामून गवत ठेवले, त्यांना वाटलं कांदे काढायला गवत काम येईन.
आणि परत आता असा गवतात जरा टा- कांदा एवढाच पोसतो.
पोचलाचे पा
दांडापासून वळण का?
पा ना किती पोचला आपला कांदा आहे का.
हा लय पोसला.
शोभा काय म्हणते?
आ
चला रप रप कडील पाच लावा ट्रॅक्टर.
हे काय आगीला हे काय?
त्यांची ट्रॅक्टर भरण्याची तयारी चालली आता, गडबडल्यात सगळ्या.
हा हे काय
आवरा आवरा, ट्रॅक्टर आलंय.
शोभा बसून दे ना त्यांना.
हे बघा आता कांदे कापणी सुरू झाली. माती येते काकू
नाही मातीने एक कांदे लई भारी कांदे आहेत.
है ना?
हा एक नंबर कांदा आहे.
नाही सासूला कौतिक आहे बाई लेकाच.
हे पहा काय भारी कांदा आहे. मै शिटिंग निघती. मग मा फोटो गेला पाहिजे ना, कायम राहिला पाहिजे नेले तरी.
मग त्यासाठीच म्हाताऱ्या माणसं जो त्याच्यात ठेवते मी.
हा मग बरोबर आहे.
फार ते फाळका खोलायला बोलील.
फाळका नाही कॉलेज, थांबा मी आले.
शिटिंग.